तर मित्रांनो, आता आम्ही जायलो दवाखान्यात. तर आता साक्षी उरकायला लागली लवकर. आता काय झालंय काय नाही बघायला लागेल. म्हणजे कालपासून पण तसंच म्हणते, म्हणजे जसं काल म्हणली की बाळाची हालचाल नाही काय नाही, ते तसंच म्हणायला लागली. आणि सारखं म्हणजे तिला टेन्शन यायला लागले. मग आई, मी आता आणि साक्षी आता गाडी घेऊन जायला आहोत. आता गाडी यायला लागली, गाडीला पण फोन लावला होता. साक्षी उरकायला लागली. म्हणजे कसं की आता म्हणजे काय झालंय काय नाही म्हणजे आम्हाला पण काही समजून झालंय. आता साक्षी आईला आई पण म्हणते काय होत नसतंय साक्षी, कशाला टेन्शन घ्यायला लागली, काय होत नाही. आता आमच्या पण टायमाला असंच होत होतं, काय नसतंय म्हणली, मला काय सारखं सी नसतंय होत. तर मग पण साक्षी कुठं ऐकायला लागली. साक्षी म्हणते एकदा दवाखान्यात जाऊन चेक करू काय झालंय काय नाही. त्याच्यामुळं आता आम्ही जाणार आहोत दवाखान्यामध्ये. साक्षी उरकायला लागली, काय काय लागली काय नाही मी तुम्हाला दाखवतो. दवाखान्यामध्ये जावं लागेल. आणि अय साक्षी, आई उरकायला का नाही का तुमचा?
हो. उरकलंय उरकलंय, थोडं चहा प्यायला.
चहा प्यायला लागली साक्षी. आता आम्ही दवाखाना हा
उरकलंय चहा प्यायला.
उरकाय ना
तुला नाही पाहिजे थोडा चहा खारी खा.
जाऊन आलो का? हा मला नका चहा.
चहा खारी खा तू.
आता आम्ही जात आहोत दवाखान्यामध्ये. काय नाही काय काय म्हणते डॉक्टर काय नाही बघता. शिकू पिलू, आम्ही दवाखान्यात नेऊ इथं बसा घरी. आम्ही दवाखान्यात दाखवायला आणखीला दाखवायला जायला.
चहा कोणी येऊन येतात बसा घरी.
हा म्हणजे काय नाही काय काय सांगते डॉक्टर ही तुम्हाला सांगता आम्ही, म्हणजे काय म्हणते काय नाही. आता काय झालं ते आम्हाला पण माहित नाही. आणि आई पण म्हणते काय होत नाही, पण ही पोरगी ऐकायला झाली सारखं. तुला आईनं तिला रात्री लय वेळ सांगितले, पण ते ऐकायला झाली सारखं रडत मनात आलं की रडायला. ती काय उदास तोंड तसं तोंड तसं कर नको गं. हा
नाही करायचं.
नाही काय काय हसवाय का? हालचाल करायला का नाही? हा नाही
नाही.
ती तशी बघायला लागली. आणि म्हणून आता ही अशा उदास बसण्यामुळे एकदा चेक केलेलं चांगलं आहे. दवाखान्यामध्ये आता निघता आम्ही. आई पण चहा प्यायला लागली आणि गाडी पण येणार आहे. गाडी जरा दुसरीकडे गेली आहे भाड्यानं, म्हणून ते माणसाला फोन लावला होता मी. ती म्हणलं आता थोड्या वेळाने येणार आहे म्हणून. आता तो सगळं उरकित काय काय म्हणतात काय नाही डॉक्टर. आता एकदा जाऊन म्हणजे चांगलं चेक करणार आहोत की काय होतंय काय नाही, हे आता आम्हाला पण माहित नाही ना. चिकू बसा
काय बिस्किट पुडा.
केळ आणले होते का? तसले बघा.
केला आणायची तुला खायला. हा
पाकिटाचे
हा केक होय.
केक का म्हणायलाय बकेटात.
बर, केक आहे, चिकूला केक आणायचा आहे. काय काय ना काय काय ना काय सारखं आमच्या मागच लागलंय बाबा. काय झालंय काय नाही मला सुद्धा कळाना झालंय. आता एवढं म्हणजे आता दवाखान्यामध्ये गेल्याशिवाय काय करणार आहे, म्हणजे काय झालं नेमकं ही मी तुम्हाला सांगणार आहे काय झालंय काय नाही. ही साक्षी म्हणजे सारखंच लागली डोकं उडवायला माझं. गप बसती आणि मला सांगते सारखं, म्हणते की असं झालं तसं झालं म्हणून उरकायला लागली ती. आता म्हणजे लांब जायचंय आता, तरी पण लय लांब जायचंय, त्याच्यामुळे उशीर होणार आहे आम्हाला. आणि अजून तिकडेच मुक्काम करावं लागेल आमच्या मावशीकडं. एक दिवस मुक्काम, उशीर झाला तर तिकडे मुक्काम करणार आहोत, नाहीतर दुसऱ्या दिवशी अगर संध्याकाळी उशीर पण झाला तरी एखाद्या दिवस यावं लागेल आम्हाला. ए उरक ना लवकर.
हो झालं, एवढे भांड धुते.
जा, हो जा. ते भांडे धुतले की लवकर निघतो आम्ही, जातो. आणि आता गाडी आली की निघतो मग आम्ही. तर मित्रांनो साक्षी उरकायला लागली आता, झालंय तिचं वाटतं. आली काय की साक्षी उरका सर?
हा उरकला, इकडं आहे फाईल, थांबा.
कुठं फाईल हुडकायली का? हुडक फाईल हुडक आणि जाऊया.
हो
तर काय काय म्हणते डॉक्टर हे अजून, आणि काय झालंय बाळाला, कशामुळं हालचाल करी नाही बाळ हे बघतो. आणि आता आम्ही काय करतो, हालचाल कशानं बाळ करी नाही काय नाही ते बघतो. आणि म्हणजे तुम्हाला सांगणार आहोत की ही सारखं म्हणजे माग पोरगी जीव पण देणं झाली काहीच नाही, म्हणून आपलं जेवण पण झाली टाईमवर, म्हणून जातो. काय नाही काय म्हणतेच काय नाही बघता. थोडं थांब ना, बस बस. गाडी यायला लागली, गाडीला का ती जरा दुसरीकडे गेलेली आहे भाड्यानं. मी फोन लावला होता, ते येणार आहे गाडी. <coughs> तर आता फाईल बिल घेतली, सगळे घेतले का कागद
हो समजा घेतले.
घेतले ना? तर काय काय घेतलं दाखव.
हे समजा घेतले का नाही?
राहिलं नाही तर एका सगळं बघ चेक करून. आता पुन्हा राहील ना, पुन्हा यावं लागेल अजून एवढं लांबून.
समजा
तेवढं काय जवळ नाही थोडं, म्हणजे तितक्या लांबून वापस यायचं म्हणजे ती काय जवळ आहे का?
बघा तुम्ही एकदा, समजा आहे का?
हेच का फाईल?
आहे ना समजा?
हां, ही फाईल. दुसरे कागद आहेत का नाही का अजून? काय एवढीच आहेत हे धर.
झाले एवढंच की.
तर ही पण फाईल घेतलेली आहे, ही बाळाची फाईल. आणि ही एक फाईल ही म्हणजे पहिल्या दवाखान्यामधली आहे. ही जी पहिल्यांदा तिकडं म्हणजे बारक्या दवाखान्यामध्ये जे सांगितलं होतं आम्हाला असाच झालाय प्रॉब्लेम मग. आणि ही आहे ती मोठ्या दवाखान्यामधली फाईल आहे ठीक. मग मोठ्या दवाखान्यामध्ये आता मोठ्या दवाखान्यामध्ये जायचंय. आणि काय म्हणते की का डॉक्टर क्लिअर क्लिअर म्हणजे असं आता क्लिअर क्लिअर आम्ही बघून येणार आहोत, सोनोग्राफी म्हणजे करणार आहोत आणि क्लिअरच बघणार आहोत काय होणार आहे, काय काय झालंय. आणि पोरगी काय म्हणती, म्हणजे आई तर म्हणली काय नसतंय होत, पण ही कुठं ऐकायला लागली. आई म्हणली आमची काय नसते झालेलं, कधी कधी शांत जेवण केलं नसलं तरच बाळ म्हणजे उड्या हाणीत असतंय. जेवण केलं बाळ उड्या नाही मारी, तिला सांगितलं पण ही ऐकाना झाली. जायचं का नाही का दवाखान्यात?
जायचंय.
हा.
जायचंय वा.
ठीक आहे, हे असंच म्हणजे कुणाचं ही नाही, स्वतःच एकदा तट धरली की जायचंय का दवाखाना जायचंच म्हणायला लागली.
हम्म.
तिला म्हणलं, म्हणते काहीच आता उड्याच मारीन झालं नाही असं तसं, मग त्याच्यामुळं जाऊन आलेलं चांगलं आहे. आई पण उडकेली, आईला उडकेली का नाही? का राहिलंय थोडं?
हम्म. काय तर करेल आई, थांबा.
उरक, हाक मारा बरं.
आई, उरकले का?
उरकल्या, डोकं इतरायचंय.
बर, इतर मग डोकं.
डोकं विचारायचं, इचरा लवकर, गाडी पण यायला लागली.
भाजी ती केली की आता.
<coughs> आई पण उरकायला लागली. इचरायचं इचरा.
येत आहे कवर किरण बी गाडी घेऊन तू.
येईन गाडी घेऊन थोडंसं. उगाच डोक्याला ताप झालाय आमच्या. म्हणजे आता काम बी मला कामाला पण जायचं काय सुधारणा झालंय हिच्यामुळं, काम बी जायचं सुधारणा झालंय. जेवण केलंच का? का निघालीच उपाशीच? हा,
उपाशी जावं लागतंय
कसं
सोनोग्राफीला.
जेवण कर, तिथं त्याचा मुक्काम टाकायचा आपल्याला हे.
नसते जेवण केलं दिसत नसते बाळ, माहितीये का?
हो, मुक्काम टाकू एक आणि पुन्हा बघू काय होतंय काय नाही ते. हा, काय ना?
होय.
हा,
तुम्हाला जेवायचंय का?
कोणाला आईचं?
झालाय स्वयंपाक, जेवा मग.
मला बी नाही बाबा जेवाय. तू नाही जेवली माझ्यास, मी काय जेवू?
नाही, मला जेवायचं.
जेवण करीचा का? जेवण केलेलं चांगलं असतंय. काय? हा, काय म्हणजे तुला तर काय दुखायला नाही ना?
नाही.
फक्त बाळाचंच ना? मारीत असतं उड्या, काय नसतंय होत. थोड्या थोड्या गोष्टीला टेन्शन घेते शेवढं. हा, अशी कशी आहेत का? काय नसतंय होत, टेन्शन घ्यायचं नाही. हा,
नाही.
नाही घेत दवाखान्यात तर चला.
चला की दवाखान्यात.
2-3 दिवस कालपासून मागं लागली दवाखान्यात चला, असं झालं तसं. हा, आणि टेन्शन तर घे.
मग दवाखान्यात गेल्याशिवाय काय कळेन बरं? जायचं दवाखान्यात.
हे काय असंच मला तर काय वाटत नाही. आई म्हणली मला, म्हणजे दुसऱ्या पण जे आमच्या शेजारच्या पण हे म्हणल्या, काकू ही काय नसतंय बाळ, म्हणजे सारखंच उड्या मारीत नसतंय, जेवण फुल केलंच नाही मारीत म्हणल्या उड्या. त्याच्यामुळे सांगितलं पण ही कुठं ऐकायला लागली. जायचं जायचं म्हणून बसल्यास पण जाऊन एकदा म्हणजे चेक केलं तर चांगलं राहील. म्हणजे हिचं पण डोक्याचा ताण मिटून जाईल आणि माझ्या पण डोक्याचा ताण मिटून जाईल. ही सारखं रडायला लागली माझ्या मागं, थोड्या थोड्याला बघता मग तुम्ही कशी रडते काय. आता दवाखान्यामध्ये गपचिप चल, होय का?
हो.
चला मित्रांनो, तर बाय. आता म्हणजे आम्ही दवाखान्यात काय झालं काय नाही तुम्हाला सांगतो. आता आम्ही आई विचारायला लागली, जातो आता आम्ही दवाखान्यामध्ये आणि तुम्हाला सांगता पुढच्या व्हिडिओमध्ये काय झालं काय नाही. बाय.